हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला DMER समाजसेवा अधीक्षक पाठीमागील परीक्षेत विचारलेले प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर लगेचच अभ्यासाला सुरुवात करा, कारण की अशी सुवर्ण संधी परत येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, समाजसेवा अधीक्षक परीक्षेत तुम्हाला 40 प्रश्न विचारले जाणार आहेत 80 गुणांसाठी. तर याकरिता आपल्याकडे 1800+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे 299 रुपये. टॉपिक वाईज तुम्हाला हे सर्व प्रश्न भेटतील. ज्यांनाही हवं असेल त्यांनी लगेचच 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. सोबत नॉन टेक्निकलचं मटेरियल हवं असेल तर ते देखील आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. दोन्ही कोर्स सोबत घेतले तर या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट प्रोव्हाइड केला जाईल. याविषयी आपण व्हिडिओच्या शेवटी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी जर आपणाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी बघू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, सोशल केस वर्क प्रकरण कार्यात मूल्यमापन कधी केले जाते? काम पूर्ण झाल्यावर, हस्तक्षेपानंतर, फक्त निधी मिळाल्यावर की प्रत्येक टप्प्यावर? सांगा, प्रकरण कार्यात मूल्यमापन कधी केले जाते? आपण देखील प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे प्रत्येक टप्प्यावर मूल्यमापन केलं जातं. यानंतर पुढील प्रश्न, प्रकरण कार्याचा दृष्टिकोन कसा असावा? ऑप्शन आहे सहानुभूतीपूर्ण आणि विज्ञानाधिष्ठित, शासनाभिमुख, टीकात्मक की नफा केंद्रित. तर हे जे सोशल वर्क जे असतं त्यामध्ये जो आपला दृष्टिकोन पाहिजे, वर्कचा जो दृष्टिकोन असला पाहिजे तर तो कसा असला पाहिजे? अगदी सोपं आहे, सहानुभूतीपूर्ण आणि विज्ञानाधिष्ठित अशा पद्धतीने असला पाहिजे. पुढील प्रश्न, प्रकरण कार्यातील मूल्ये कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत व्यक्तीचा सन्मान आणि मानवतेचा आधार, कायदे, संस्था की संपत्ती. सांगा, प्रकरण कार्यातील मूल्ये कशाशी संबंधित आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, व्यक्तीचा सन्मान आणि मानवतेचा आधार. पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्य सोशल केस वर्क कोणत्या स्तरावर काम करते? समाज, संस्था, व्यक्ती की शासन? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क, व्यक्ती या स्तरावर काम करते. पुढील प्रश्न, प्रकरण कार्यातील व्यावसायिक नातेसंबंध कशामुळे टिकतो? कामाचा प्रामाणिकपणा आणि गोपनीयता राखल्याने, बळजबरीने पैसा दिल्यामुळे की प्रसिद्धीमुळे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, कामाचा प्रामाणिकपणा आणि गोपनीयता राखल्याने. पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्यात समस्या निवारण कसा साधला जातो? ऑप्शन आहे तत्काळ निर्णय घेऊन, गटचर्चेद्वारे, व्यक्तीचे विश्लेषण, योजना आणि हस्तक्षेप करून की न्यायालयात प्रकरण नेऊन.
तर कशा पद्धतीने केलं जातं? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क, व्यक्तीचे विश्लेषण, योजना आणि हस्तक्षेप करून या ठिकाणी समस्या निवारण केले जाते. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्याचा उद्देश काय असतो? समाजात बदल घडवणे, व्यक्तीचे सामाजिक कार्य करण्याची क्षमता वाढविणे, संस्था स्थापन करणे की राजकीय नेतृत्व तयार करणे? तर सामाजिक प्रकरण कार्याचा जो उद्देश आहे तो आहे ऑप्शन क्रमांक ब, व्यक्तीचे सामाजिक कार्य करण्याची क्षमता वाढविणे. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्यामध्ये सहानुभूती म्हणजे काय? दुःख वाटून घेणे, सहकार्य करणे, इतरांच्या भावनांची जाणीव होणे व समजून घेणे की अंधश्रद्धा? तर सामाजिक प्रकरण कार्यामध्ये सहानुभूती म्हणजे ऑप्शन क्रमांक क, इतरांच्या भावनांची जाणीव होणे व समजून घेणे. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्याची शेवटची पायरी कोणती? रेकॉर्ड लिहिणे, फॉलोअप, योजना आखणे की चौकशी? आणि समाजसेवा अधीक्षक या पदाकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, जे 1800+ प्रश्न तयार केले आहेत ते अगदी खास आहेत. तुम्हाला परीक्षेत 40 प्रश्न येणार आहेत आणि हे प्रश्न, हे जे 1800 प्रश्न तयार केले आहेत त्यामधूनच 100% तुम्हाला बघायला भेटेल. तर आजच तुम्ही परचेस करायचा आहे. याकरिता 9356256037 यावर व्हॉट्सॲप करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल प्रोव्हाइड केले आहेत. तर हा जो प्रश्न आहे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, फॉलोअप. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्यामध्ये व्यक्तिकेंद्रित दृष्टिकोन का आवश्यक आहे? ऑप्शन आहेत शासनासाठी, प्रत्येक व्यक्तीची समस्या वेगळी असते, कायदे लागू करण्यासाठी की संस्था व्यवस्थापनासाठी? तर का आवश्यक आहे? तर योग्य उत्तर आहे प्रत्येक व्यक्तीची समस्या ही वेगळी असते. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी सामाजिक प्रकरण कार्याचे वैशिष्ट्य कोणतं आहे? समुदायावर केंद्रित, व्यक्तीवर केंद्रित, शासनावर केंद्रित की समाज सुधारणांवर केंद्रित? तर हे जे सोशल केसवर्क आहे त्याचं वैशिष्ट्य काय आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, व्यक्तीवर केंद्रित असते. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्यामध्ये संपर्क स्थापनेसाठी कोणते माध्यम प्रभावी आहे? ऑप्शन आहेत TV, पत्र, मुलाखत की जाहिरात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक क, मुलाखत. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्यातील एक मुख्य मूल्य कोणते आहे? सहानुभूती, स्वार्थ, शक्ती की बळजबरी?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ, सहानुभूती. यानंतर पुढील प्रश्न, नॉन जजमेंटल ॲटिट्यूड म्हणजे काय? इतरांवर टीका करणे, व्यक्तीचा अनुभव न समजून घेणे, कोणताही पूर्वग्रह न ठेवता मदत करणे की दोषी ठरवणे. तर नॉन जजमेंटल ॲटिट्यूड म्हणजे ऑप्शन क्रमांक क, कोणताही पूर्वग्रह न ठेवता मदत करणे. यानंतर पुढील प्रश्न, प्रकरण कार्यामध्ये गोपनीयताचे महत्त्व काय आहे? ऑप्शन आहेत माहिती लपवण्यासाठी, समाजापासून लपवण्यासाठी, व्यक्तीचा विश्वास टिकवण्यासाठी की पोलिसांना द्यायची माहिती. तर गोपनीयतेचं महत्त्व का आहे? तर व्यक्तीचा विश्वास टिकवण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करायचं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण जो व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे त्याला देखील जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. फायदा काय होईल की एक्झामच्या जर काही महत्त्वपूर्ण अपडेट आल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील. तसेच एक्झामचं मटेरियल देखील त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करत आहोत. पुढील प्रश्न आहे, सामाजिक प्रकरण कार्याचा मूळ उद्देश कोणता आहे? ऑप्शन आहेत व्यक्तीची समस्या सोडवणे, समाजाची पुनर्रचना करणे, संस्था चालवणे की आर्थिक मदत देणे. तर सामाजिक प्रकरण करण्याचा मूळ उद्देश कोणता आहे? योग्य उत्तर आहे व्यक्तीची समस्या सोडवणे. यानंतर पुढील प्रश्न, हेल्पिंग प्रोसेस या शब्दाचा अर्थ काय? टीका करणे, संघर्ष करणे, मदत करण्याची प्रक्रिया की आदेश देणे. तर हेल्पिंग प्रोसेस याचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक क, मदत करण्याची प्रक्रिया. पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्यातील विकासात्मक कार्य कोणत्या गटासाठी उपयोगी ठरते? ऑप्शन आहेत वयोवृद्ध, किशोरवयीन, मानसिकदृष्ट्या दुर्बल की वरील सर्व. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्याची पद्धत कोणत्या क्षेत्रात लागू होते? ऑप्शन आहेत शिक्षण, आरोग्य, न्याय, कुटुंब, फक्त न्याय, फक्त पोलीस की फक्त शिक्षण. तर लक्षात घ्या, सामाजिक प्रकरण कार्याची पद्धत ही शिक्षण, आरोग्य, न्याय आणि कुटुंब यांकरिता लागू होते. पुढील प्रश्न, सामाजिक प्रकरण कार्याची मूलभूत तत्त्वे कोणती? सेवा, सहानुभूती, गोपनीयता, पैसा, अधिकार, सत्ता, संस्था, नियम, अधिकारी की कायदा, आदेश, नियंत्रण. तर सामाजिक प्रकरण कार्याची मूलभूत तत्त्वे आहेत सेवा, सहानुभूती आणि गोपनीयता.
तर विद्यार्थी मित्रांनो, समाजसेवा अधीक्षक हे जे तांत्रिक प्रश्नसंच आहे तो नक्की परचेस करा. आपण व्हॉट्सअपद्वारे किंवा ॲपद्वारे परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच नॉन टेक्निकल मटेरियल यामध्ये तुम्हाला 8500+ प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे 499. यामध्ये माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, शॉर्ट नोट्स आणि अधिनियमाचे PDF, सामान्य ज्ञानचे प्रश्न, चालू घडामोडी प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न आणि ॲप्टिट्यूडचे प्रश्न हे सर्व तुम्हाला भेटेल. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. फायदा हा आहे, सेम PDF त्या ठिकाणी ॲप्लिकेशनला देखील भेटतील, परंतु त्या ठिकाणी प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट आहेत. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटेल. तर नक्की हा कोर्स ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा. तसेच DMERच्या बाकीही एक्झामसाठी आपल्याकडे टेक्निकल मटेरियल उपलब्ध आहेत, ते देखील आपण घेऊ शकता. याकरिता व्हॉट्सअप करा, तुम्हाला अधिकची माहिती प्रोव्हाइड केली जाईल. आणि एक छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक करा आणि शक्य असेल तर खाली thank you comment करा.